आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीत चार सप्टेंबर रोजी अज्ञात चोरट्यांनी रात्री दहा ते सकाळी सहा वाजेच्या दरम्यान सुमती सोसायटी शरणपूर रोड येथील कुंथुनाथ जैन मंदिरात देवीची मूर्ती, पंचधातू मूर्ती, पूजेचे भांडी, दानपेटी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या. याबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. नाशिक गुन्हा शाखा युनिट क्रमांक एक चे पोलीस हवालदार प्रशांत मरकड, पोलीस नाईक अमोल कोष्टी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सदर गुन्ह्यातील चोरीचे वस्तू एक गोणीमध्ये घेऊन दोन इसम हे शाईन मोटरसायकलवरून चांदशी गावाकडून येणार असल्याची माहिती मिळताच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचत प्रथम दोघांना ताब्यात घेतले. अधिक चौकशी केली असता त्यांनी विशाल बाळू सांगळे वय तेवीस राहणार राहुल नगर नाशिक व शिवा गोपाळ डोंगरे वय तेवीस राहणार सातपूर, तसेच त्यांचा साथीदार लकी विल्सन भंडारे वय एकोणावीस राहणार कॅनडा कॉर्नर असे नाव सांगितले. चौकशी अंती त्यांची जैन मंदिरात चोरी केल्याची त्यांनी कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून चोरीस गेलेला मुद्देमाल, गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल, रोख रक्कम तसेच शरणपूर पोलीस ठाणे हद्दीत व गंगापूर पोलीस ठाणे हद्दीतील घरफोडीबाबतचा गुन्हा कबूल करत तब्बल तीन लाख अठ्ठावन्न हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण, विशाल काठे, मिलिंद सिंग परदेशी, प्रदीप म्हसदे, रोहिदास लिलके, उत्तम पवार, योगीराज गायकवाड, देवीदास ठाकरे, कैलास चव्हाण, राजेश लोखंडे, अमोल कोष्टी, मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, राम बर्डे, गोरक्ष साबळे, उर्मिला कोकणी, अनुजा येवले, सुखराम पवार, समाधान पवार आदींनी केली. akp news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण.